मराठी भाषा आणि अभिव्यक्त होण्याची ही भाषा. अगदी लहान लेकरू जरी असलं तरी ज्या वेळेला त्याला अभिव्यक्त व्हायची वेळ येते त्यावेळेला ते मातृभाषेतूनच अभिव्यक्त होतं. अशी ही मातृभाषा, आईची भाषा, जन्मभाषा, मायबोली मराठी भाषा. इतर सगळ्या प्रांतांमध्ये आपण गेलो तर तिथे त्या शाळेमध्ये त्या कुठल्याही इयत्तेतल्या मुलाला त्या प्रांतातली भाषा अनिवार्य असते. फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच इतर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये कुठेही त्यांना ऐच्छिक भाषा म्हणून दुसरी घ्यावी लागते, मराठी अनिवार्य नाही. आणि म्हणून मला वाटतं या संमेलनाचं सुद्धा उद्दिष्ट तेच आहे की ही मराठी भाषा ज्ञानभाषा व्हावी, महाराष्ट्रात सर सगळीकडे ती अनिवार्य व्हावी. असाच काहीसा एक अर्थ घेऊन PANDIT BACHHRAJ VYAS VIDYALAYA आपल्यासमोर सादर करीत आहे आम्ही मराठी, आमची भाषा अभिजात मराठी. निर्मिती संकल्पना सौभाग्यवती रेणुका खळदकर, मुख्याध्यापिका. लेखन आणि दिग्दर्शन सौभाग्यवती शुभांगी चिंचाळकर, सहाय्यक श्रीमती मनीषा ठिगळे. तर बघूया आम्ही मराठी, आमची भाषा अभिजात मराठी.
आई आई गो, आई विंचू चावला देवा. अग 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 विंचू चावला देवा रे देवा, विंचू चावला, काय मी करू, विंचू चावला, मराठी भाषेचा विंचू चावला, अभिजात भाषेचा विंचू चावला, राजभाषेचा विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अगं हो हो हो, कळलं मला की तुला विंचू चावलाय ते. पण हा अभिजात भाषेचा विंचू हे प्रकरण तरी नेमकं काय बरं?
थांबा थांबा, मी सांगते. याचं कारण म्हणजे की असं, आपल्या मातृभाषेला, आपल्या मराठी भाषेला राजभाषेचा म्हणजेच अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि म्हणूनच यासाठीच हे संमेलन चालतंय की.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे नेमकं काय आता?
अगं, त्यासाठी काही निकष आहेत बघ, जसे की साहित्यिक वारसा, शैक्षणिक वारसा, भाषिक वारसा, ऐतिहासिक वारसा, पौराणिक वारसा आणि आध्यात्मिक वारसा सुद्धा. कळलं?
कळलं मला.
अगं हो ग, पण साहित्यिक वारसा म्हणजे नेमकं काय?
अगं, ज्यामध्ये संत काळापासून प्राचीन काळातले जे संत आहेत त्यांनी जे साहित्यिक निर्मित केलं ते आतापर्यंत आधुनिक काळातलं जे साहित्य निर्मित होत आहे त्याला साहित्यिक वारसा म्हणतात. बरोबर बोलतेय ना मी?
हो, अगदी बरोबर. याचं उत्तम उदाहरण पाहायचं झालं तर संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, दासबोध, संत तुकाराम महाराजांची महागाथा वगैरे वगैरे सगळं यातच येतं.
पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे, उड उड रे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाऊ. पाहुणे पंढरी राहू घरा कै येती, पैल तो गे काऊ कोकत आहे.
खरंच संतांची ही विरहिणी आयुष्यभर ऐकतच राहावीशी वाटते.
हे काय नवीन सांस्कृतिक वारसा?
अगं, ज्यात आहार, पोशाख, आचार, विचार आणि अगदी वर्तन सुद्धा येतात.
म्हणजे काय? आता आम्ही तऱ्हेतऱ्हेचे कपडे नाही घालायचे की काय? हट बाबा, असं नाही चालणार.
तसं नाही ग धनश्री, शांत हो. पोशाख कुठलाही चालेल, पण त्यात तारतम्य बाळगायला हवं, कळलं ना?
हो हो, कळलं.
चल, तुला हवा असेल तो पोशाख घाल. आणि भाषेचं आणखी एक निकष म्हणजे भाषिक वैशिष्ट्य, ज्यामध्ये आपल्या भाषेची अखंड अशी शब्दावली, स्वतंत्र लिपी आणि सहा कोसावर बदलणाऱ्या आपल्या मराठी भाषा. यात महत्वाचं म्हणजे व्याकरण, ज्यामध्ये ऱ्हस्व, दीर्घ, तद्भव, तत्सम, उकार, आकार या साऱ्या साऱ्या बाबींचा समावेश होतो.
शेवटी आपली मातृभाषा त्या खोलवर त्याचीच आहे. किती व्यापक आहे. आपल्या मातृभाषेने आजवर आपल्याला अनेक साहित्य दिलं. काय काय हवं हवंसं वाटणार आपलं ते सुंदर आणि सौंदर्यपूर्ण अशी रचना असलेलं साहित्य आहे आपल्या.